नमस्कार, welcome to the Exam Warrior. आज आपण महाराष्ट्रामध्ये असणारे जे महत्त्वाचे तीन Prakrutik Vibhag आहे त्या विभागावर चर्चा करणार आहोत मित्रांनो. बघा, लास्ट लेक्चरचा जर आपण विचार केला तर लास्ट लेक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे जे काही महत्त्वाचे प्रादेशिक विभाग आहे त्या प्रादेशिक विभागावर आपण चर्चा केली. आज आपण प्राकृतिक विभागावर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातल्या जर प्रमुख तीन प्राकृतिक विभागाचा विचार केला तर पहिला Prakrutik Vibhag कोकण किनारपट्टी, त्यानंतर दुसरा Prakrutik Vibhag सह्याद्री, त्यालाच पश्चिम घाट या नावाने देखील ओळखल्या जातं. त्यानंतर जेव्हा आपण तिसऱ्या प्राकृतिक विभागाचा विचार करतो तेव्हा महाराष्ट्र पठार, त्यालाच दख्खनचं पठार या नावाने देखील ओळखल्या जातं. बघा, आज जर आपण कोणत्या भागावर चर्चा करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारा पहिला Prakrutik Vibhag कोकण किनारपट्टी. बघा मित्रांनो, जर आपण कोकण किनारपट्टीचा विचार केला, सह्याद्री म्हणजे ज्याला आपण पश्चिम घाट या नावाने ओळखला जातो तो पश्चिम घाट आणि अरबी समुद्र आणि सह्याद्री या दोघांच्याही मधामध्ये जो काही चिंचोळा पट्टा येतो मग त्यालाच कोकण किनारपट्टी या नावाने देखील ओळखल्या जातं. आणि याच कोकण किनारपट्टीला अपरांत तसेच परशुरामाची भूमी या नावाने देखील ओळखल्या जातं. त्यानंतर जेव्हा कोकण हा कशा प्रकारचा आहे जर विचार केला तर रिया अशा प्रकारचा हा कोकण आहे किंवा कोकणची किनारपट्टी ही रिया प्रकारची आहे मित्रांनो. बघा, कोकणचा जर विस्ताराचा आपण विचार केला तर कोकणचा विस्तार जो उत्तरेकडे उल्हास नदी आहे किंवा उल्हास नदीचं जे काही खोरं आहे त्या उल्हास नदीच्या खोऱ्यापासून तर दक्षिणेकडे रेड्डी बांध्यापर्यंत या कोकण किनारपट्टीचा विस्तार आहे मित्रांनो. त्यानंतर जेव्हा आपण दक्षिणोत्तर लांबीचा विचार करतो तेव्हा 720 किलोमीटर इतकी दक्षिणोत्तर लांबी आहे. याच कोकण किनारपट्टीच्या भौगोलिक क्षेत्रफळाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा याच कोकण किनारपट्टीचं भौगोलिक क्षेत्रफळ 30,394 चौरस किलोमीटर इतकं आहे मित्रांनो. बघा, जेव्हा आपण या कोकण किनारपट्टीचे दोन भाग करतो म्हणजेच उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण, तेव्हा या उत्तर आणि दक्षिण कोकणाच्या दोन भागामध्ये उत्तर कोकणामधला जर आपण विचार केला तर उत्तर कोकणामध्ये 5 जिल्हे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड इत्यादी 5 जिल्हे येतात. त्यानंतर जेव्हा आपण दक्षिण कोकणाचा विचार करतो तेव्हा दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे 2 जिल्हे येतात. बघा, सिंधुदुर्गाचा जर आपण विचार केला जो कोकणाच्या दक्षिण बाजूला येतो, याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला सर्वाधिक पाऊस पडतो आणि हा खडकाळ डोंगराळ असा भाग आहे. अंबोली नावाचं जे ठिकाण आहे या ठिकाणी महाराष्ट्रातला सर्वाधिक पाऊस पडतो किंवा सर्वाधिक पाण्याचं प्रमाण याच जिल्ह्यामध्ये असते मित्रांनो. बघा, जेव्हा आपण पश्चिम किनारपट्टी आहे आपली, जी कोकणची किनारपट्टी आहे, त्या कोकणच्या किनारपट्टीला जो सखोल असा भाग आहे, अरबी समुद्राला लागून जो सखोल उंचीचा भाग आहे, त्या सखोल उंचीच्या भागाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ती पश्चिमेकडून पूर्वेकडे उंची त्याची वाढत वाढत अशी जाते आणि वाढत गेल्यानंतर नंतर याच उंचीनुसार याचे दोन भाग पडतात, ते म्हणजे खलाटी आणि वलाटी. जेव्हा तुम्ही खलाटीचा विचार करता, अरबी समुद्राला लागून जो सखोल म्हणजेच खोल असा भाग आहे त्या भागाला खलाटी या नावाने ओळखले जातं. आणि याच खलाटीच्या पूर्वेकडे जाताना किंवा पूर्वेकडील खलाटीची जी बाजू आहे किंवा पूर्वेकडील खलाटीचा जो डोंगराळ आणि खडकाळ असा भाग आहे त्या डोंगराळ आणि खडकाळ अशा भागाला वलाटी या नावाने ओळखले जाते मित्रांनो. त्यानंतर जेव्हा आपण या प्रदेशाचा किंवा या भागाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा उंचीचा जर याचा विचार केला तर 275 ते 300 मीटरपर्यंत याची उंची आहे. बघा, हा असा आपला कोकण चा भाग आहे किंवा कोकणची किनारपट्टी आहे आपल्या महाराष्ट्रातली. आणि यानंतर आपण महाराष्ट्रातला जो दुसरा Prakrutik Vibhag आहे तो म्हणजे सह्याद्री, त्याला असं पश्चिम घाट या नावाने ओळखलं जातं. तर याच पश्चिम घाटावर आपण नेक्स्ट लेक्चरला चर्चा करणार आहोत मित्रांनो. या लेक्चरमध्ये जुळण्यासाठी किंवा या लेक्चरवर चर्चा करण्यासाठी आमच्या एक्झाम वॉरियर या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.